मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नारी शक्ती ॲपद्वारा अनेक महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे. अशा भरपूर महिलांचे अर्ज डिसअप्रूव्हल झालेले आहेत. तरी पण मित्रांनो, तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण तुमच्या डिसअप्रुव्हल झालेला अर्ज चोवीस तासात अप्रुव्हल म्हणजेच मंजूर करायचा असेल तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या महिलांचे अर्ज डिसअप्रुव्हल झालेले आहेत त्या महिलांना चोवीस तासात त्यांचा अर्ज अप्रुव्हल करायचा असेल तर त्यांनी पुढील पद्धतीने अर्ज करायचा आहे. ज्या महिलांनी नारी शक्ती ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्या महिलांनी सर्वप्रथम तुमच्या अर्जाची सध्याची स्थिती काय आहे हे पाहण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये असलेला नारी शक्ती दूत ॲप ओपन करा. ओपन केल्यानंतर आता केलेले अर्ज यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून जो अर्ज तुम्ही केले आहेत तो अर्ज या ठिकाणी दाखवले आहे. आता यामध्ये या महिलेने नारी शक्ती दूत ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज केलेला होता, तो आता डिसअप्रुव्हल म्हणजेच नामंजूर झालेला आहे. आता खरं कारण नामंजूर होण्याचे काय आहे हे आपण माहिती करून या. इथे दिसत असलेला M S M verification done याला काही करायचे नाही. या खाली एक ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्लिकेशन डिसअप्रुव्हल. त्यानंतर this survey rejected, you can update details and reapply म्हणून हा ऑप्शन देण्यात आलेला आहे. आता ग्रीन पट्टीमध्ये जो व्ह्यू रिजनचा ऑप्शन दाखवला जात आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर नेमका तुमचा अर्ज कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झालेला आहे हे तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. पहा, इथे स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. सर्वे रिजेक्शन रिजन अर्ज अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचा रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचा मतदान ओळखपत्र यापैकी एक प्रमाणपत्र ओळखपत्र म्हणून चुकीचे जोडलेले आहे. म्हणजेच वरील दिलेल्या कागदपत्रापैकी कोणतेही एक ओळखपत्र जोडलेला आहे तो तुम्ही चुकीचा जोडलेला आहे, त्यामुळे तुमचा अर्ज डिसअप्रुव्हल म्हणजेच रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तसेच कुटुंबातील वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र अथवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड जोडलेले नाही म्हणून तुमचा अर्ज रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अनेक महिलांचे अर्ज डिसअप्रुव्हल होण्याचे कारण वेगवेगळे असू शकतात.
म्हणून तुम्ही दिलेल्या माहितीप्रमाणे नेमकं काय चुका झाल्या त्या दुरुस्त करून व्यवस्थितरित्या न चुकता फॉर्म भरण्यासाठी एडिट या बटनावर क्लिक करा. त्या बटनावरती क्लिक करून ज्या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करायचे सांगितले आहे त्याच ठिकाणी लक्षपूर्वक वरील सांगितल्याप्रमाणे कागदात न चुकता अपलोड करा. नंतर तुम्ही फॉर्म सबमिट बटनावर क्लिक करून फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा फॉर्म पुन्हा रिव्ह्यूमध्ये जाऊन चोवीस तासाच्या आत तुमचा फॉर्म अप्रुव्हल म्हणजेच मंजूर करण्यात येईल. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.